समर्थ फार्मसच्या सेंद्रिय प्रवासात तुमचं मनःपूर्वक स्वागत. या हंगामात आम्ही घेतोय आणखी एक सकारात्मक पाऊल. विविध कडधान्य पिकांची सेंद्रिय पद्धतीने लागवड सुरू करत आहोत. आमचा विश्वास आहे, माती सेंद्रिय राहिली तर अन्नही शुद्ध राहील. समर्थ फार्मसमध्ये आम्ही मसूर, हरभरा, काळा वाटाणा, हिरवा वाटाणा आणि मटार अशी विविध कडधान्य पिकं निवडली आहेत. ही पिकं केवळ आपल्या थाळीतील प्रथिनांचा स्रोत नाहीत, तर मातीचं आरोग्य सुधारण्यातही मोठा वाटा उचलतात. कडधान्य पिकं मातीतील नायट्रोजन वाढवतात, म्हणून पुढील पिकांसाठी जमीन आणखी सुपीक बनते. सेंद्रिय शेतीत प्रत्येक बियाणं जिवंत बीज असतं. त्यामुळे पेरणीपूर्वी आम्ही प्रत्येक बीज बीजामृतात भिजवतो. यातून बियाण्यांना रोगप्रतिकारक शक्ती मिळते आणि अंकुरण अधिक मजबूत होतं. पेरणीच्या वेळी आम्ही केवळ नैसर्गिक खतांचा वापर करतो, गाईचं शेणखत, कंपोस्ट आणि गोमूत्र मिश्रण. ही सगळी प्रक्रिया जमिनीतील सूक्ष्मजीवांना जिवंत ठेवते आणि मातीचा पोत अधिक मऊ, समृद्ध आणि सुपीक बनवते. पेरणीनंतरची काळजी तितकीच महत्त्वाची असते. आम्ही वेळोवेळी जीवामृत फवारणी करून पिकांना ताकद देतो. रासायनिक औषधं वापरण्याऐवजी आम्ही नैसर्गिक तणनियंत्रण आणि जैविक कीटक नियंत्रण वापरतो. यामुळे पिकं निरोगी राहतात आणि पर्यावरणाचं संतुलन टिकतं. समर्थ फार्मसचा प्रत्येक शेतकरी हेच तत्त्व पाळतो: नैसर्गिक शेती, आरोग्यदायी अन्न आणि सुपीक माती. कडधान्य पिकं म्हणजे आपल्या आयुष्याचा प्रथिनांचा पाया. पण त्याचं खरं सौंदर्य तेव्हाच दिसतं जेव्हा ती पिकं प्रेमाने, सेंद्रिय पद्धतीने उगवली जातात. समर्थ फार्मसचा उद्देश आहे मातीपासून अन्नापर्यंत सेंद्रिय प्रवास. आपणही सेंद्रिय शेतीकडे एक पाऊल नक्की टाका. शुद्ध अन्न, शुद्ध विचार, हाच आमचा संदेश. जय सेंद्रिय शेती, जय समर्थ फार्मस.